श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरात सुख, समृद्धी, शांती आणि पैसे टिकवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमी पूर्व दिशे दिशेला नेहमी पूर्व दिशेला किंवा पश्चिम आणि उत्तर दिशेला पाय करून झोपावे. असे म्हणतात की उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी उत्तरेला पाय करून झोपावे. कधीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. ही यमदेवाची दिशा आहे. घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी घर नेहमी स्वच्छ ठेवावं. यामुळे लक्ष्मी घरात वास नेहमी करते. दरवाजावर कमळाचे चिन्ह किंवा स्वास्तिक असे शुभ चिन्ह जरूर लावावे. तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये कासवाचे तोंड नेहमी उत्तर दिशेला तोंड करून ठेवावं. नेहमी संध्याकाळी तुळशी पुढे तुपाचा किंवा तेलाचा दिवा जरूर लावावा. यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो. घरात आलेल्या पाहुण्यांचा नेहमी चांगला पाहुणचार करावा. यामुळे त्यांचा आशीर्वाद चांगला मिळतो. तसेच कोणाचाही वाईट आशीर्वाद घेऊ नये. यामुळे आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळतात. चांगल्या आशीर्वादामुळे नेहमी घरात प्रगती होत जाते. शुक्रवारच्या दिवशी झाडू खरेदी करू नका, याने धनहानी होऊ लागते. घरात सुगंधी फुले ठेवा, हे समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. नेहमी मुख्य दरवाजाला स्वच्छ ठेवावं. यामुळे लक्ष्मी प्रवेश करते. तसेच कोणाची नजर लागू नये यासाठी दारासमोर रांगोळी काढावी. नेहमी दरवाजासमोर अस्ताव्यस्त चपला ठेवू नये. यामुळे घरात दरिद्रती येते. दिवा लावायचा टायमिंगला कधीही भांडू नये. तिजोरीत लाल कपड्यात अकरा कवडी, एक चांदीचा शिक्का ठेवावा. आपण पैसे ठेवतो तिथे म्हणजेच तिजोरीमध्ये ही पूर्व किंवा उत्तर दिशेला तिजोरी असावी. दर शुक्रवारी लक्ष्मी देवीसमोर कमळाचे फूल अर्पण करावं. घरात अडगळ होणाऱ्या वस्तू लगेच बाहेर टाकावं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
बेडसमोर कधीही आरसा असू नये. दक्षिण दिशेला फिरून आरसा असू नये. घराच्या उत्तर दिशेला मोराचे पीस ठेवणं खूप शुभ मानलं जातं किंवा उत्तर पूर्व दिशेलाही तुम्ही मोराची पिसे लावू शकता. घरामध्ये फुटलेला आरसा कधीही ठेवू नये. आपण जेवण झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. घरात सकारात्मक टिकून राहण्यासाठी प्रत्येक गुरुवारी घरात गोमूत्र शिंपडावं आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, तसेच हळदी कुंकूने स्वास्तिक काढावं. उत्तरेच्या दिशेला किंवा पूर्व दिशेला बांबू प्लाट ठेवल्याने प्रगती होत जाते आणि पैसा येत जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.